जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा विरोधी पक्षनेता ठरेल अंबादास दानवे. उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली विधिमंडळ पक्षाची बैठक होती आणि ज्यामध्ये नवनिर्वाचित सदस्य विधान परिषदेचे सदस्य होते. सरकारवर अजून दावा केला नाही. जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा विरोधी पक्षनेतेपदी निवड केली जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधानसभा गटनेतेपदी भास्कर जाधव यांची नियुक्ती झालेली आहे आणि आदित्य ठाकरे यांची विधिमंडळ गटाने गटनेतेपदी नियुक्ती केलेली आहे. सुनील प्रभू यांची पुन्हा प्रतोदपदी निवड करण्यात आलेली आहे. आता सगळे आमदार विधिमंडळात चाललेले आहेत. पक्षाचे जे काही कामकाज चालू आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही जात आहोत. सगळे निवडून आलेले आमदार आज उपस्थित असल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे.
बाळासाहेब ठाकरे या पक्षाची बैठक आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. ही विधिमंडळ पक्षाची बैठक होती, ज्याच्यामध्ये नवनिर्वाचित विधानसभेचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे सदस्य होते. या बैठकीमध्ये विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेतेपदी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे सातव्यांदा निवडून आले माननीय भास्कररावजी जाधव यांची निवड सर्व आमदारांनी सर्वानुमते एकमताने केलेली आहे. प्रतोद म्हणून माननीय सुनीलजी प्रभू यांची निवड सर्व आमदारांनी एकमताने केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेनं दोन्ही विधिमंडळ जे आहे, विधान परिषद आणि विधानसभा, याचा संयुक्त गटनेतासुद्धा जाहीर केला आहे. या गटनेतेपदी शिवसेना नेते माननीय आदित्यजी उद्धवजी ठाकरे यांचीसुद्धा नियुक्ती दोन्ही सभागृहाच्या सभासदांनी एकमताने आज केलेली आहे. अशा पद्धतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज शिवसेना विधिमंडळ पक्षाची बैठक संपन्न झाली. याला शिवसेनेचे विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य आणि काही लोकसभा सदस्यसुद्धा उपस्थित होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं निर्णय आज पक्षाच्या बैठकीत संपन्न होऊन येणाऱ्या काळामध्ये भले वीस असतील तरी ताकदीनं या महाराष्ट्राच्या हितासाठी एक लढण्याचा निर्धार शिवसेनेच्या सर्व आमदारांनी माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली व्यक्त केलेला आहे.
परत विधिमंडळात तुम्ही जात आहे.
लेकर भी कोई आप लोगों में चर्चा चल रही है?
आजकल बूम लगेगा उनको.
ये देखो, अभी विरोधी पक्ष नेता, अभी तो सरकार ही बनी नहीं, सरकार पे अभी किसी ने दावा ही नहीं किया है अभी तक. इलेक्शन होके दो दिन हुए, तीन दिन हुए, तो इसका मतलब जब ये सब बातें होगी तो विरोधी पक्ष नेते की बात होगी, तब तक ये बात करने की कोई ज़रूरत नहीं है.
दादा, बैठक बैठक हुई, बैठक में क्या कुछ फैसला लिया गया?
Report S B N Marathi, Mumbai.